देवेंद्र सिर्फ नाम ही काफी है. होय, ते पुन्हा आले. आता येताना त्यांनी विरोधकांना अक्षरशः गारद करून टाकले. यांचं नाव आहे देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार, मी ललना थोरात, सागर डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझ्यासोबत आहे कॅमेरामन अक्षय भागडे. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे नाव विरोधकांसाठी पुरेसे आहे. या नावात प्रचंड वलय आणि करिश्मा आहे. त्यामुळे विरोधक संधी मिळताच त्यांच्यावर तुटून पडतात. गेल्या 5 वर्षांपासून फडणवीस आणि त्यांच्या कुटुंबियांना विरोधकांनी वेळोवेळी लक्ष्य केलं. लागलेला ससेमिरा आता पूर्णपणे थांबेल अशी अपेक्षा करूया. देवेंद्र फडणवीस यांच्यावर विरोधकांनी सर्व कारणाने हल्ले केले. यात सोशल मीडिया असो किंवा जाहीर सभा किंवा पत्रकार परिषद, यातून विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांना कुठेही सोडले नाही. त्यातूनच त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांवरही वैयक्तिक स्तरावर अगदी खालच्या दरात टीका टिप्पणी करण्यात आली. मात्र देवेंद्र स्थितप्रज्ञ होते. त्यांनी विरोधकांना त्यांचा खेळ करू दिला नाही आणि विरोधकांचे सर्व डावपेच त्यांच्याचवर उलटले. आज विरोधक घरी बसले आहे तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा विराजमान झाले आहे. अकेला देवेंद्र क्या करेगा? देवेंद्र फडणवीस पुन्हा कदापि मुख्यमंत्री होणार नाही. देवेंद्र फडणवीस संपले आहे. देवेंद्र फडणवीस केवळ विरोधात शोभून दिसतात. एकतर ते राहतील किंवा मी राहील, अशा भीमगर्जना करणारी सारी मंडळी आज घरी बसली आहे आणि देवेंद्र फडणवीस दिमाखात तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहे. गेल्या 5 वर्षाची तपस्या आणि त्यामागचं फळ अखेर देवेंद्र यांना मिळालं. याआधी मुख्यमंत्री पदावर दावा असताना त्यांनी त्याग केला आणि उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानून घेतलं. मात्र त्यांना आता योग्य वेळी आणि पुरेपूर न्याय मिळाला आहे. शेलक्या शब्दात टीका टिप्पणी करणाऱ्या विरोधकांना त्यांनी विरोधी पक्ष म्हणूनही शिल्लक ठेवलेलं नाही. हाच देवेंद्र नावाचा करिश्मा आहे. म्हणूनच देवेंद्र सिर्फ नाम ही काफी है हे तंतोतंत आणि योग्य ठरते. नव महाराष्ट्राच्या निर्मितीचा संकल्प केलेला या अभ्यासू नेतृत्वाला सागर डिजिटलचा त्रिवार सलाम.